पूर्ण होत नाही. संसार हा पूर्ण आहे, पण परमार्थ पूर्ण आहे. पण या परमार्थाचं जे टोक घातलं आणि त्या टोकाला निळोबानं देवा आतापर्यंत बर्वे झालो देवा आलो येत वरी, नाही पडलो मूर्तीच्या हारी, उरली ती हरी तुम्हा समर्पण. आतापर्यंत मी अनेक खटाटोप केल्या, परपंच केला, शेतीवाडी केली, राजकारण केलं, धर्मकारण केलं, राजसत्ता भोगली, परपंचही भोगला, उपभोग संसाराचा भोग भोगला. पण आता या परमार्थामध्ये आल्यानंतर तुम्हाला आनंद मिळाला. सर्व सुख द्या. सर्व सुख द्यालो, सर्व अलंकार आणि आनंदी निर्भर डुलत असो. जे आम्हाला सुखाचा अनुभव आला, आनंदाची प्राप्ती झाली आणि त्या आनंदाची प्राप्ती या ठिकाणी निळोबा या अभंगातून व्यक्त करतो. ऐका, परपंच कसाही जरी केला तरी परपंचाला हे पूर्ण टोक नाही. कारण परपंच असा आहे, परपंच तुम्ही आम्ही सुखाची अपेक्षा म्हणून लागतो, हा तितकं पुढे सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षणभंगूर प्रयत्न नाही केला, संसारात सुख नाही. पण परमार्थ आल्यानंतर जीवनात काही तत्व सांगितलं लक्षात. तुम्ही आम्ही हे मानवी जन्म मिळाला, कशासाठी मिळाला? देवे दिला देह
भजना गोमटा फाटा बाधिकेचा तोया झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला फाटा.
भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. तोया झाला फाटा बाधिकेचा. दिला भजना गोमटा. दिला भजना गोमटा. दिला भजना गोमटा. तोया झाला फाटा बाधिकेचा. तोया झाला फाटा बाधिकेचा. तोया झाला फाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकता. तुम्हाला आम्हाला हे मानवाचा देह मिळाला. उत्तम निदान सापडले हाती उत्तम सार, उत्तम गती उत्तम मिळालं. जीवनामध्ये काही नियम सांगितले आणि काही नित्य नियमाविना अन्न खायतो सांड किंवा नित्य नियमाना तो लक्ष्मी वल्लभ.
प्राणी दुर्लभ. तया लक्ष्मी वल्लभ. तया लक्ष्मी वल्लभ. तया जवळी लक्ष्मी वल्लभ. नित्य प्राणी दुर्लभ. नित्य मनावे ते प्राणी दुर्लभ. नित्य मनावे ते प्राणी दुर्लभ. नित्य मनावे ते प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ दया लक्ष्मी वल्लभ दया जवळी. लक्ष्मी वल्लभ दया जवळी दया जवळी दया जवळी.
नित्य नियमाना तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. न्यायाप्रमाणे लक्षात घ्या पा. आता हे कीर्तन कशामुळं? प्रत्येकाच्या मनात हेच असते की मानवाला जेव्हा मानवाचा जन्म मिळाला की या मानवी जन्मामध्ये एकदा तरी नर्मदा परिक्रमा केली पाहिजे आणि झाली पाहिजे. बरं, आता गेल्या 5 वर्षापासून आम्ही सातत्यानं म्हणलो परिक्रमा झाली पाहिजे, परिक्रमा झाली पाहिजे, पण दादा आले मागून परिक्रमा करून सुद्धा चालली गेले. लक्षात घ्या बा. पंढरपूरला आले सहज आम्ही एका ठिकाणी बसलो, आता त्याचं मला माहीत वावरात नाव माहीत नाही, आणि ते व्यक्ती नर्मदा परिक्रमेला गेला, बरोबर दादा, आणि त्यांना ते माहिती सांगितली. दादा म्हणजे आपण जावं का? मी जाऊ, पण योगायोग असा आला की आपल्या अडचणी जास्त आल्या. मी म्हणलं बा जाताना मला सांगा, आपण पाहू जमलं योग. तर तिने जाताना सांगतो म्हणले, पण एक दिवस भेटा आली, दुसरी परिक्रमेला गेली. लक्षात घ्या बा, कळत न कळत नर्मदा परिक्रमाचं पुण्य सामान्य नाही बरं. एकदा जरा टाळ्या वाजवा. आताही पहा, एखाद्या घरामध्ये लग्न जर असेल, मानवाला सुतक 2 ठिकाणी सांगितलं, जन्माला आल्यानंतर हे 3 दिवसाचा विटाळ आहे. किती दिवसाचा? 3 दिवसाचा. आणि माणूस मरण पर्यंत 10 दिवसाचा, त्याला आपण 10वा म्हणतो, बरोबर, किंवा 10 दिवस म्हणतो. एखाद्याचं लग्न ठरलं, लग्न, आणि लग्न ठरल्यानंतर त्या घरचा व्यक्ती आता काही वेळात लग्न लागणार आहे, तितक्या वेळात त्या घरचा व्यक्ती मरण पावला, त्या घरचा व्यक्ती मरण पावला, मग त्यावेळेला सुतक पडलं की नाही? आणि सुतकामध्ये कोणतंच मंगल कार्य करत नसतं. पण शास्त्राने त्याला पर्याय काढला असा, कपिला जर गाय असेल, कपिला, आता कपिला गाय आपल्या भागात नाही, कपिला गाय म्हणजे पूर्ण काळी रंगाची गाय असते. त्या कपिला गाईसाठी म्हणजे गौतम ऋषीने 3 प्रदक्षिणा मारल्या आणि ब्रह्मदेवाची मुलगी आणि त्या बरोबरला गौतम ऋषीने ती कथा फार मोठी आहे, भागवतात कथा. मग त्या कपिला गाईचं गोमित्र घरामध्ये शिपडलं, त्यानंतर हे विटाळ राहत नाही, बरोबर आहे. आता कपिला गाय नाही, पण त्या कपिला इतकंच महत्व नर्मदेश्वरला जर कोणता एखादा दादा गेले, हे जे पाणी आणलं की नाही तीर्थ, ते तीर्थ जर घरात शिपलं तर इटाळ हे राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण नर्मदा तर सामान्य पर्व नाही. जगामध्ये काही तीर्थ सांगितले, काही देव सांगितले, काही भूमी सांगितल्या. कुरुक्षेत्र भूमी आहे, त्या ठिकाणी देव नाही. प्रयागराजला कुंभ भरते, त्या ठिकाणी तीर्थ आहे, देव नाही. काही ठिकाणी देव आहेत, काही ठिकाणी नाहीत, पण काही ठिकाणी तीर्थही आहे, पर्वही आहे आणि संत सुद्धा त्रिवेणी संगम चित्त नाही.
परिते व्यर्थ चित्त नाही नामी, परिते व्यर्थ चित्त नाही नामी.
ऐका, नर्मदा परिक्रमा फार महत्वाची आहे, लक्षात कळत न कळत दादाला आपल्या भागातले पहिल्यांदा दादा गेले, पण आपल्या भागात फक्त आपण विचार केला आणि सगळे मोजके लोक तिकडे जातात, कारण व्यवस्था तिकडल्याचं काही खरं नाही. लक्षात घ्या. कारण रस्ता पूर्ण कसा आहे, वनाचा रस्ता आहे, चढउताराचा रस्ता आहे, खाण्याची सोय नाही. आता अमरकंटकापासून वारी निघते, अमरकंटकापासून सुरुवात होते आणि नर्मदेमध्ये आल्यानंतर नर्मदाश्वर आहे त्याला सुद्धा एका ठिकाणी नर्मदाश्वर मध्ये जाऊन त्या नर्मदा 1 किलोमीटरची परिक्रमा आहे आणि त्या नर्मदेश्वरवर तुमचा आमचा संकल्प आहे. संकल्प झाला ना आपला, संकल्प राहतो. संकल्प यासाठी करायचा आहे कारण वारी काही वारी ठरून करायची आहे आणि काही आधी करायची मग ठरवायची आहे. पंढरपूरची वारी आपली ठराविक आहे, आपल्याला माहित आहे. आपण मुडानून निघलो की 21वा दिवस आपण पंढरपुरामध्ये पोहोचतो, म्हणजे आधी आपण ठरवलं आणि 25व्या दिवशी बरोबर द्वादश येते आणि आपण तिकडून घरी निघतो आणि 26व्या दिवशी बरोबर मुडाणीमध्ये वापस येतो, हे ठरवून झाले. नर्मदा परिक्रमा ठरवून नाही, कारण रस्ता चढ उताराचा आहे, किती दिवस जाते सांगता जमत नाही आणि आपण वापस येईल की नाही हेही सांगता जमत नाही. लक्षात का? कारण त्या नदीच्या कडनं खाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, झोपण्याची सोय नाही आणि चालण्याची व्यवस्था नाही. आणि कोणताही व्यक्ती जाऊ द्या त्या ठिकाणी आपली संकल्पना होती, आपला संकल्प सोडू कुठं नर्मदेश्वरवर देवबापा आपल्याला सांगते. आणि संकल्प आपण सोडल्यानंतर ब्रह्मचारी असेल, वानप्रस्थ असेल, संन्यासी असेल किंवा गृहस्थी असेल, ते सुद्धा वानप्रस्थामध्ये मोडल्या जाते. येपर्यंत आपलं ब्रह्मचारी व्रत राहते. पूर्ण अरबी अमरकंटकापासून अरबी समुद्रापर्यंत परिक्रमा करायची आणि डबल वापस आपण डबल आणखी संकल्प राहिला, कन्यापूजन म्हणतो. बरोबर आहे दादा? कन्यापूजन करत आणि कन्यापूजन झालं की डबल संकल्प आपला सुटते. व्यक्ती कोणताही जाऊ द्या, पण जात असताना त्या व्यक्तीनं रोज त्या नदीचं स्नान करणे आणि स्नान करून त्या वाळूची पिंड बनवणे आणि आपण जे असणारे जे नियम, काही नियम ठरलेला आहे प्रत्येका लक्षात घ्या. प्रत्येकाचा एक नियम ठराविक आहे. सांप्रदायिक अनेक असतील, प्रत्येकाचा एक नियम ठरलेला आहे आणि त्या नियमाप्रमाणे प्रत्येकाची पूजा सुद्धा ठराविक आहे. आणि संकल्प करून तुम्ही आम्ही रोज त्या ठिकाणी पूजा अर्चा करून ध्यान धारणा करून भगवंताचं नामचिंतन करत असतो. संकल्प झाला की आपल्याला दंड असला, दंड म्हणतात त्याला. काठी आपण आणली ना, काठी पदार्थ आहे, ते काठी आहे आणि ते कमंडलू आहे हातामध्ये. काठी यासाठी असते की त्याचा नियमच आहे, माझ्या हातामध्ये काठी, त्याला दंड म्हणतात. हातामध्ये कमंडलू असेल ना, तशी काटली असेल, यासाठी असते की त्याच्यामध्ये नर्मदेचं जीवन असते. लक्षात घ्या, आपण येईपर्यंत ज्याच्या हातामध्ये दंड आणि कमंडलू आहे तो व्यक्ती नर्मदेहून निघाला की अमरकंटकापासून जे अरबी समुद्र वापस येईपर्यंत त्याची वारी पूर्ण झाली. म्हणजे काच्यावर समजायची, हातामध्ये कमंडलू आणि का त्याच्यावर पूर्ण होत असते, काय तर पूर्ण होत नाही. लक्षात घ्या. आणि याच्याही पलीकड कितीतरी अपवित्र माणूस असला, किती अपवित्र राहू द्या, पण पवित्र करण्याचं सामर्थ्य त्या पाण्यामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
गंगा आहे. हे गंगा नदी यासाठी आली, भागीरथ राजानं आपल्या पूर्वजासाठी स्वर्गातून नदी पाताळ भवनामध्ये आणली. इतकंच नाही, त्या गौतम ऋषीला गाय मारल्याचं पाप लागलं आणि ते पाप मुक्त होण्यासाठी त्या ठिकाणी काय केलं, गंगेमध्ये स्नान केलं आणि पाप मुक्त झाले. तसंच जे दादाने तीर्थ आणलं, हे तीर्थ तुम्ही आम्ही सहज जरी घेतलं हातावर सहज वाचे म्हणता
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा. सकल दोष जाती भंगा, सकल दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. सकल दोष जाती भंगा, सकल दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
ऐका, आणलं तीर्थ तुमचा जाणं होत नाही, कारण परिक्रमा फार मोठी आहे, महत्वाच्या जीवनात होईल किंवा होणार नाही. म्हणून आणलं जर तीर्थ असल्यावर आपल्याला प्रसाद मिळणार आहे. आणि ते तीर्थ आपण हातावर घेतलं आणि नुसतं गंगा गंगा जरी म्हणलं तरी आपलं संपूर्ण पाप हे जवळ जाते, लक्षात. इतकं महत्व त्या गंगेचं, कारण जीवनामध्ये प्रदक्षिणाला महत्व आहे. आता हे बा सकाळी उठल्यानंतर घरामध्ये देवपूजा, मारुतीचं दर्शन आणि तुळशीला प्रदक्षिणा घालणं फार गरजेचं. आता महिला म्हणून रोज सकाळी उठल्या की देवपूजाही होते आणि तुळशीला आपण पाणी टाकतो. मग तुळशीला प्रदक्षिणा मारत असेल कोणी हाताने मारतो उजव्या हातावर, मंदिराला मारल्या उजव्या हातावर, कारण घालीन वटांगण मंदिर ना डोळ्यानं पाहिन
रूप तुझे डोळ्यान पाहिन, रूप तुझे डोळ्यान पाहिन, रूप तुझे डोळ्यान पाहिन. घाली लोटांगण वंदीन चरण, घाली लोटांगण वंदीन चरण, घाली लोटांगण वंदीन चरण, घाली लोटांगण वंदीन चरण. डोळ्यान पाहिन रूप तुझे, रूप तुझे, रूप तुझे, रूप तुझे.
आणि वंदन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे. आपण तुळशीला प्रदक्षिणा मारतो. लक्षात घ्या, मी नेहमी सांगत असतो, जगाच्या पाठीवर अनेक संप्रदाय असतील, पण एकटा जे वारकरी सांगा विचारशील आहे, विचारनिष्ठ आहे आणि विचार तत्व असं आता बा गाथा आणि गीता बा गाथा आणि ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी. विठ्ठल विठ्ठल. जगाच्या पाठीवर अनेक संप्रदाय भगवान निर्माण झाले, पण वारकरी संप्रदाय तत्वनिष्ठ संप्रदाय आहे. नुसतं तत्वनिष्ठ नसून विचारण चालणार आहे. आता बा हे तुम्ही आम्ही तुकोबारायाने ज्ञानोबारायाने आपल्या साहित्यशास्त्राच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला विचार चाकोरी घालून दिले. चाकोरी या या विठाला विठाला. चाकोरीने बा या ठिकाणी ठरलेलं आहे काय रे बा? देव, संत आणि तीर्थ. नर्मदा परिक्रमा तुम्हा आम्हाला होईल हे असं काही इतकं खरं नाही. का खरं नाही ऐका, कारण नर्मदा परिक्रमा फार दुर्लभ आहे. जीवनामध्ये तुम्ही आम्हाला होईल होणार नाही, दवाखान्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, झोपण्याची नाही, खाण्याची नाही. आता सुद्धा नर्मदा कर्मेच्या कडनं जाणाऱ्या लोकांना लसण कांदा खात नाही. लसण कांदा नाही. काही ठिकाणी आपल्या पंक्ती ठरल्या, हो अमुक अमुक याची पंगत आहे आणि सर्व लोक जेवणासाठी या, पण त्याचं जेवणाचं निमंत्रण कोणालाच नाही. आपण त्याचा मुक्काम संध्याकाळ झाली त्याचा मुक्काम पडते. दादा बरोबर आहे? सायं सूर्य मावळला की आपला मुक्काम पडला, ठराविक नाही, लक्षात घ्या. म्हणून यासाठी ज्ञानोबारायाला वाटलं या सर्वांनाच नर्मदा परिक्रमा होणार नाही. यांनी काय केलं, दुर्लभ तुमच्या पंढरपूरची वारी केली. काय केली वारी? दुर्लभ आहे. नर्मदा परिक्रमा होणार नाही, गोदावरीची परिक्रमा होणार नाही, आणि परिक्रमा इतकं पुण्य काच्यात नाही बरं. नामामध्ये प्रदक्षिणा,
नामामध्ये प्रदक्षिणा, नामामध्ये प्रदक्षिणा, नामामध्ये प्रदक्षिणा.
नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना.
नाही का? दृष्टी पडता बरमगिरी. एकदा डोळ्यानं पाहिलं, पाहिल्यानंतर पापाची होळी म्हणजे आता बाबा आजचे म्हणता गंगा गंगा सगळं पाप होती भंग. ज्ञानोबा यायला वाटलं परमगिरीची प्रदक्षिणा होणार नाही, गोदावरीची होणार नाही, नर्मदेची होणार नाही, तरी पंढरपूरची वारी काढली. म्हणून फक्त ध्वज जरी घेतला, उभारीला ध्वज किंवा उभारीली गुढी, हातामध्ये ध्वज आणि पंढरपुराला आपण वारीला जरी झालो तितकं पुण्य लाभते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
टाळी वाजवावी, वाट तीच
गुढी उभारावी वाट लावी पंढरीची, वाट लावी पंढरीची, वाट लावी पंढरीची, हो वाट लावी पंढरीची. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट लावी पंढरीची, वाट लावी पंढरीची, वाट लावी पंढरीची, वाट लावी पंढरीची.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाट ती चालावी पंढरीची. कसं मुखी नाम खालचा पाऊल पडला पाहिजे लक्षात. बाबा दुर्लभ असणारा जो दुर्लभ काही ठिकाणी सांगितलं. मग त्या नर्मदा परिक्रमाला आता बा जसं अमरकंटकाहून निघाल्यानंतर इकडे भजन ठरलेलं आहे, हर हर नर्मदे. कोणताही माणूस भेटू द्या, ते दुसरं मुखात म्हणणार काय म्हणतात दादा, हर हर नर्मदे. तिकडं भजन ठरलेलं आहे. कोणी कोणी भेटू द्या, हर हर नर्मदे. दुसऱ्याच्या आता आपले भजन ठरलं, आता आपले भजन काय, रामकृष्ण हरे जय जय राम
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरे राम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आता आपल्या इकडलं भजन आश्रमाच्या रामकृष्ण हरी म्हणतो. आता कोणी श्रीराम म्हणते, प्रत्येकाला ठरलेलं आहे भजन आपल्या इकडला, पण तिकडं तसं नाही. प्रत्येकाला एक नियमावली आहे. हर हर नर्मदे. येणारा कोणताही व्यक्ती कोणाला भेटू द्या, दुसरं भजन नाही. कोणतं? हर हर नर्मदे. आणि जाता असताना सांगितलं, काळ सारावा चिंतने एकांत वासे
एकांतवास गंगा स्नाने.
जात असताना त्या नर्मदेच्या परिक्रमा रोज आपल्याला मंगल स्नान घडते, रोज त्या भोलेनाथाची पूजा करते आणि त्या गंगेचं नामस्मरण घडते, कारण उद्या वर मिळाला लक्षात. जे कसे गंगा भोलेनाथाच्या आपल्या महाविष्णूच्या पायापासून गंगा निघाली. जिथं गंगेचं महत्व सांगितलं तितकंच महत्व नर्मदेचं सुद्धा आहे. नर्मदा साहेबांनी एकदा टोप मानलं भोलेनाथाला, आराध्य देव असताना प्रसन्न केला, म्हणा देवा तुम्ही देवाधिदेव महादेवा, आणि मला म्हणजे गंगेसारखं मोठं करा. देवानं सांगितलं, नर्मदा जगाच्या पाठीवर एक व्यक्ती झाल्यानंतर दुसरा व्यक्ती तसा होत नाही, मोठा होईल, त्याच्यापेक्षाही मोठा होईल किंवा लहान होईल, पण सारखा होत नाही. एक बार तुम्ही आताही पहा, भगवंतानं अनेक वस्तू, अनेक जीव, अनेक तीर्थ, अनेक देव निर्माण केले, पण एक वस्तू सारखी कोणतीच नाही. म्हणजे जमणार नाही. मग असं म्हणजे तुला मी वर देतो, या नदीमध्ये जितके कंकर म्हणजे वाळूचे खडे निघतील हे सगळेच खडे नर्मदाश्वरनं पूजल्या जातील. म्हणजे विठ्ठल विठ्ठल. तरी आताही नर्मदेश्वरचा कोणताही खडा घ्या, कोणताही ते खडा हा शिवलिंग आहे, त्याला नर्मदेश्वर म्हणतात. लक्षात बाबा, का नर्मदेश्वर? कारण त्याला ओंकारेश्वर असं नाव आहे. ओंकार म्हणजे ओमाचा आकार, आकार उकार मकार आणि अर्धी मातृका असा ओंकाराचा आकार असेल ते ओंकारेश्वर. कुठला? नर्मदेश्वर. लक्षात घ्या. मग निघालेला प्रत्येक खडा हे वंदनीय आहे आणि पूजनीय आहे. त्या खडाची आपल्याला रोज पूजा होते. आणि कळत न कळत दादाला 3600 किलोमीटरचा प्रवासही घडला, नामचिंतनही घडलं, अन्नदानही घडलं आणि त्या नर्मदेची सेवा सुद्धा झाली. आता तीर्थ करायचं कोणतंच काम नाही. विठ्ठल याचा अर्थ तीर्थ करून असं नाही बरं, तीर्थयात्रा करायला लागतं ना, म्हणजे पूर्ण असतं, पूर्ण. ती म्हणले मग काय होते?
झालं बा, आताच लग्न झालं की मई काळजी आता आपण म्हणतो की नाही, म्हणजे लग्न झालं म्हणजे काळजी मिटते का? काळजी मिटत नाही हो, पण मनातला भेद असते की नाही. जसं आपलं काय बुवा नर्मदा एकदा परिक्रमा झाली, आपलं काम झालं, तर दादाची परिक्रमा झाली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
परिक्रमा आहे लक्षात घ्या, कारण परिक्रमेला आपण गेलो येईल पर्यंत त्याची गॅरंटी नाही. माणसं गेले पण आले नाही, कारण तसाच रस्ताच खराब आहे. आता तरी सुविधा झाल्या म्हणा, पण फार पवित्र आहे. चिंतन नामस्मरण झालं आणि दादाच्या रूपानं तुम्हा आम्हाला सर्वांनाच परिक्रमा झाली बरं लक्षात. तुम्ही आम्ही आज या कीर्तनामध्ये आलो म्हणजे सगळ्याचीच परिक्रमा झाली. आणि जे आपल्या तीर्थ मिळणार आहे आता किंवा आता सायंकाळी सकाळी मिळणार आहे प्रसाद, हे तीर्थ म्हणजे साक्षात नर्मदा परिक्रमाचा तीर्थ आहे. हे नुसतं आपण डोळ्यासमोर धरलं, डोळ्याला लावलं, थोडा थेंब जरी जिभेला लावला तरी आपल्याला.